आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF News Sachchai Aaptak Salman Sayyad सोबत. पाहूया पाथरी शहरातील काही खास रिपोर्ट. 1 मे महाराष्ट्र दिनी व कामगार दिनी ध्वजारोहणाचा कार्यक्रम. शिवसेना भवन पाथरी येथे मुंजाभाऊ टाकळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण. 1 मे महाराष्ट्र दिनी व कामगार दिनी ध्वजारोहणाचा कार्यक्रम पाथरीतील शिवसेना भवन येथे शिवसेना जिल्हाप्रमुख मुंजाभाऊ टाकळकर नाना यांच्या हस्ते सकाळी ठीक 8 वाजता करण्यात आला. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस फुलाचे हार घालून मानवंदना करून ध्वजारोहण करण्यात आले. त्यावेळी शिवसेना तालुका प्रमुख विठ्ठल रासवे, शहर प्रमुख युसुद्दीन सेठ अन्सारी, युवा नेते अरुण टाकळकर, अरुण जत्ती, सईद अन्सारी, सतीश वाकडे, मुजीब आलम, एजाज तंबुली, अनिल ढवळे, याह्या खान दुरानी, फारुख दादा, शकील बेग, अहमद अत्तार, गुलाम मुस्तफा अन्सारी, डॉक्टर भीमाशंकर वैराळे, दिलीप हिवाडे, प्रताप शिंदे, रईस अन्सारी, प्रशांत चौधरी, सैफ चाऊस, शाहू गवारे, पत्रकार अनवर शेख व पाथरीतील नागरिक व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने ध्वजारोहणास उपस्थित होते. शिवसेना प्रमुख नाना टाकळकर, तालुका प्रमुख विठ्ठल रासवे, शहर प्रमुख युसुद्दीन अन्सारी सेठ व शिवसेना कार्यकर्ते मुजीब आलम यांनी 1 मे महाराष्ट्र दिनी व कामगार दिनी शुभेच्छा दिल्या.
गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल वंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग.
महाराष्ट्र दिन के मौके पर आप क्या कहना?
महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्वांना पहिले हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
1 मे 2024 महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन आज आपण मोठ्या हर्ष उल्हासानं शिवसेना भवन येथे साजरा करीत आहोत आणि मी सर्व जनतेला महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो पक्षाच्या वतीनं. आणि भविष्यात ह्या महाराष्ट्र दिनानिमित्त आम्ही पक्षाच्या वतीनं चांगली पाथरी शहरामध्ये येणाऱ्या भविष्यामध्ये वाटचाल करू आणि ह्या पाथरी शहराला एक भरभराटीकडं सईद खान यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण नेण्याची आमची या महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आज इच्छा प्रकट करतो आणि भविष्यात आम्ही या पाथरी शहराला सुजलाम सुफलाम करू आणि एक मार्केट चांगल्या प्रतीचं पाथरी शहरामध्ये आम्ही या महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं मी तुम्हाला एक सईद खानच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके नेते आणि विकासाभिमुख असे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदेसाहेब आणि यांनी खूप महाराष्ट्रासाठी चांगल्या चांगल्या योजना आणून ह्या महाराष्ट्राचं फार चांगल्या पद्धतीनं विकास केलेला आहे. या दिनानिमित्त मी एवढंच पाथरी शहराला व सर्व जनतेला शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र दिन के मौके पर क्या कहना चाहते हैं?
आज मैं तमाम पाथरी के लोगों को महाराष्ट्र दिन की तरफ से शुभेच्छा देना चाहता हूँ. कामगार दिन और महाराष्ट्र शुभेच्छा देना चाहता हूँ.
आओ दादा, आइए आइए दादा आइए.
महाराष्ट्र के दिन के और हिंदू भाव के लिए क्या कहना चाहते हैं?
मैं तमाम महाराष्ट्र के जनता को महाराष्ट्र दिन और कामगार दिन की बहुत बहुत शुभेच्छा देता हूँ. हमने यहाँ पाथरी की जनता के साथ हर्ष उल्लास के साथ महाराष्ट्र दिन मनाया.